टिटवाळा रेल्वे फाटक ते अभिलाषा पार्क परिसर पथदिव्यांनी उजळला. माजी उपमहापौर बुधाराम सरनोबत यांच्या प्रयत्नांना यश. टिटवाळा रेल्वे फाटक ते अभिलाषा पार्क या परिसरातील पथदिव्यांच्या कामाचे भव्य उद्घाटन माजी आमदार नरेंद्र पवार यांच्या हस्ते बुधवार दिनांक तीन सप्टेंबर रोजी संध्याकाळी सहा वाजता संपन्न झाले. माजी उपमहापौर बुधाराम सरनोबत यांच्या अथक प्रयत्नांमुळे व कल्पकतेमुळे हे काम मार्गी लागले असून या उपक्रमामुळे टिटवाळ्यातील नागरिकांच्या सोयीसाठी एक मोठे पाऊल उचलले गेले आहे. सन दोन हजार पंचवीसमध्ये या भागातील डी पी रस्ता मंजूर झाला होता. मात्र त्यानंतर या रस्त्यावर पथदिवे बसवले गेले नव्हते. अंधारामुळे नागरिकांना प्रवास करताना अनेक अडचणींना सामोरे जावे लागत होते. सरनोबत यांनी वारंवार प्रशासनाकडे पाठपुरावा करूनही काम पुढे सरकत नव्हते. यावेळी त्यांनी प्रशासनाला एक वेगळा पर्याय सुचवला. कल्याणातील गोदरेज हिल, सूचक नाका, नेतिवली, टाटा पॉवर, चक्की नाका परिसरात सुरू असलेल्या कामांमध्ये अनेक जुने पथदिवे काढले जात होते. तेच पथदिवे टिटवाळा रेल्वे फाटक ते अभिलाषा पार्क या मार्गावर बसवले तर पालिकेचा खर्च वाचेल आणि नागरिकांनाही सोय होईल, असा मुद्दा सरनोबत यांनी मांडला. अखेर आयुक्त व संबंधित अधिकाऱ्यांनी ही कल्पना मान्य करून पथदिव्यांची स्थापना केली. या उपक्रमामुळे टिटवाळ्यातील नागरिकांची दीर्घकालीन मागणी पूर्ण झाली असून नवीन दिव्यांसाठी अंदाजे तीस लाख रुपयांचा खर्च झाला असता. मात्र सरनोबत यांच्या दूरदृष्टीमुळे पालिकेचे तब्बल तीस लाख रुपये वाचले आहेत. नागरिकांनीही या उपक्रमाचे स्वागत करत सरनोबत यांच्या कार्यशैलीचे कौतुक केले आहे. सत्तेत नसतानाही लोकसेवेसाठी अभ्यासू व दूरदृष्टी असलेले नेतृत्व असेल तर कामे मार्गी लागतात, याचे उदाहरण सरनोबत यांनी घालून दिले आहे, अशी प्रतिक्रिया स्थानिक पातळीवर उमटली. या उद्घाटनामुळे टिटवाळा रेल्वे फाटक ते अभिलाषा पार्क परिसर आता उजळून निघाला आहे आणि नागरिकांना दिलासा मिळाला आहे. याप्रसंगी भाजपाचे परेश गुजरे, शक्तिवान भोईर तसेच वसंतदादा भोये, नवनाथ सुतार यांसह अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.
आज अ, पोलीस स्टेशन ते अभिलाषा पार्क इथपर्यंतची रोड लाईट ही अनेक दिवसापासून पाठपुरावा करून माजी उपमहापौर बुधाशेठ सरनोबत यांनी खूप पाठपुरावा केला. मी देखील अ, बुधाशेठ सरनोबतांबरोबर या कामाकरता पाठपुरावा करत होतो आणि आज या ठिकाणी या स्ट्रीट लाईटचं ओपनिंग आज आमचे या भागातले ज्येष्ठ आदरणीय वसंतदादा भोये यांच्या उपस्थितीमध्ये, शहराचे अध्यक्ष शक्तिवानदादा भोईर यांच्या उपस्थितीमध्ये या स्ट्रीट लाईटचं ओपनिंग झालं असं जाहीर करतो. आणि पुन्हा मी बुधाशेठ सरनोबत यांचे आभार मानतो की त्यांनी आज फक्त स्ट्रीट लाईट नाही तर इंदिरानगरमधली पाण्याची लाईन देखील अनेक दिवसापासून रखडलेली होती. त्याच्याकरता देखील माझ्या मागे खूप तकादा बुधाशेठनी लावला. मागच्या आयुक्त, हे आत्ताचे नवीन आयुक्त यांच्या मागे लागून ते देखील काम रखडलेलं अनेक दिवसापासून, अनेक वर्षांपासून ते देखील काम करून घेतलं. अशा प्रकारचा एक कामाचा आवाक असलेला आणि काम करताना कुठली जात, धर्म, पक्ष न बघता काम करण्याची ख्याती ही बुधाशेठ सरनोबत यांची जी आहे. आणि त्यामुळे निश्चितपणे बुधाशेठनी हा जो उपक्रम या ठिकाणी राबवला, ही लाईट स्ट्रीट लाईटचा या ठिकाणी पाठपुरावा करून आज सुरू केलेली आहे, त्याची खूप काळाची गरज होती. आपला गणपती उत्सव चालू आहे, आता परवा ईद देखील आहे, त्यामुळे सगळ्यांना या स्ट्रीट लाईटचा फायदा होणार आहे. आणि हा रोड देखील रिंग रूटला जॉईन होणार आहे. रिंग रूटला जॉईन होणार आहे, अत्यंत महत्त्वाचा रोड आहे. आणि हा रोड काळोखामध्ये होता आणि तो रोड काळोखातनं उजेडात आणण्याचं एक चांगलं काम माजी उपमहापौर बुधाशेठ सरनोबत यांनी केलेलं आहे. त्यांचं मनापासून मी या ठिकाणी अभिनंदन करतो.
दोन हजार पंधरामध्ये चोवीस मीटर आणि अठरा मीटरचा हा रस्ता महापालिकेमधून मंजूर करून घेतलेला होता. त्याच्यानंतर काम सुरू झालं आणि हा रस्ता पूर्णत्वास ज्या वेळेला गेला त्यावेळेला महापालिकेला सांगितलं की या रस्त्यावरती पूर्णपणे काळोख आहे, येथे रोड लाईटी लावण्यात याव्या. परंतु महापालिका याच्यावरती दुर्लक्ष करत होते. त्यामुळे आमचे लाडके आमदार नरेंद्र पवार साहेब यांच्याशी पाठपुरावा करून साहेबांनी दोन वेळा आयुक्तांबरोबर भेट घेतली, पत्रव्यवहार केला आणि त्याच्यानंतर ह्या रोड लाईटी आपण मंजूर करून आज त्याचं उद्घाटन केलेलं आहे.